शाश्वत उत्पादनासाठी सेंद्रिय शेती काळाची गरज: शास्त्रज्ञ कृषी विद्या पांडुरंग काळे. सेंद्रिय शेती म्हणजे कुठल्याही रसायनांचा वापर न करता केलेली शेती होय. थोडक्यात कोणतंही रासायनिक खते, कीटकनाशके, तणनाशके किंवा संकरित बियाणे इत्यादींचा वापर न करता केलेली शेती म्हणजे सेंद्रिय होय. सेंद्रिय शेती करण्यासाठी आपल्याला कोणतीही निविष्ठा बाजारातून विकत आणावी लागणार नाही. यासाठी सर्व निविष्ठा आपण आपल्या शेतात तयार करणार आहोत, असे वक्तव्य सेंद्रिय काळाची गरज या मार्गदर्शनपर कार्यक्रमात सेंद्रिय शेती शास्त्रज्ञ कृषी विद्या पांडुरंग काळे यांनी केलंय. ते करवीर तालुक्यातील कणेरी येथील कृषी विज्ञान केंद्रात कडेगाव पलूस तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी आयोजित केलेल्या सेंद्रिय शेती प्रशिक्षण केंद्र कार्यक्रमाअंतर्गत बोलत होत्या. सेंद्रिय शेती शास्त्रज्ञ कृषी विद्या पांडुरंग काळे पुढे म्हणाल्या की, नैसर्गिक सेंद्रिय शेतीमध्ये देशी गायीचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. सेंद्रिय शेतीसाठी किमान दरातील गोठ्यात एक तरी देशी गाय असणं आवश्यक आहे. कारण देशी गाईचं गोमूत्र व शेणामध्ये असणारं घटक nitrogen, phosphorus, potash, calcium, magnesium, sulphur, लोह, मॅग्नेशियम, झिंक, कॉपर व सोडियम इत्यादी घटक गाईच्या मूत्र आणि शेणात असतात. देशी गाईचं शेण, गोमूत्र, ताक, दही, दूध, तूप इत्यादींचा वापर करून आपण निविष्ठा बनवण्यासाठी करणार आहोत. देशी गाईच्या या दुग्धजन्य पदार्थांचे रोजच्या सेवनामुळे बरेचसे रोग मुक्त झालेले आहेत. शेतीत बीज प्रक्रियेला महत्त्व आहे. बीज प्रक्रिया म्हणजे बियाणे लागवडीपूर्वी बीज संस्करण करणे होय. सेंद्रिय शेतीमध्ये बीज प्रक्रिया करण्यासाठी जैविक खतांचा वापर केला जातो. त्यामध्ये रायझोबियम, ॲझोबॅक्टर, ॲझोस्पिरिलम, ॲसिटोबॅक्टर व पी ए बी इत्यादी जीवाणू येतात. तसेच सेंद्रिय शेतीमध्ये जैविक बुरशीनाशक म्हणून आपण ट्रायकोडर्माची बीज प्रक्रिया करू शकतो. जीवाणू खताची बीज प्रक्रिया केल्यामुळे आठ ते दहा टक्के पिकांच्या उत्पादनामध्ये वाढ होते. जीवाणू खताच्या बीज प्रक्रियेमुळे रासायनिक खतांमध्ये बचत होते. बीज प्रक्रिया करताना सर्वप्रथम बुरशीनाशक, कीटनाशक व सर्वात शेवटी जैविक खताची बीज प्रक्रिया करावी. बीज प्रक्रिया केलेल्या बिया सावलीत सुकवाव्यात आणि पेरणीसाठी वापरावी. Power Marathi news network, Kolhapur. Power Marathi news, एकच नजर चौफेर खबर.